SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा एकत्रितरित्या सेवानिवृत्ती समारंभ संपन्न. सविस्तर वृत्त असे, नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील सातपूर मनपा कार्यालयात दिनांक 31 मे 2024 रोजी एकत्रितरित्या सेवानिवृत्त समारंभ घेण्यात आला. या सर्व कर्मचाऱ्यांचा कर्मचारी बांधवांतर्फे सत्कार करण्यात आला. यामध्ये निवृत्त होणारे कर्मचारी सुरेश निंबा खरे, सहाय्यक अधीक्षक व MTS घरपट्टी विभाग, तसेच श्री राजेंद्र सोनवणे, बांधकाम विभाग व उद्यान विभाग, श्री दिलीप बदादे, सुरक्षा रक्षक व श्रीमती साळवे मॅडम, बांधकाम विभाग हे कर्मचारी दिनांक 31 मे 2024 रोजी सेवानिवृत्त झाले. यावेळी विभागीय अधिकारी मयूर पाटील हे देखील उपस्थित होते. सर्व कर्मचाऱ्यांना निरोप समारंभ प्रसंगी कर्मचाऱ्यांतर्फे त्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी सर्व कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावरती एक भावनिक स्वभाव सर्वांचा असल्याचा दिसून येत होता. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.